नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील वेगाचा बादशाह घोटचा सर्जा. भावांनो, घोटचा सर्जाबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे. घोटचा सर्जाचा फेरा कधी असणार आहे, घोटचा सर्जा कोणत्या मैदानात दिसेल, आज जी एक चर्चा आहे कडाव केसरी बिंजोड मैदानात घोट सर्जा दिसेल अशी चर्चा खरी आहे की खोटी आहे, ह्या सर्व अपडेट मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देणार आहे. काहींनी बरेच जणांनी कमेंटद्वारे व्हॉट्सअपद्वारे विचारले, दादा घोटचा सर्जा कधी दिसेल, त्यांच्यासाठी मी ही अपडेट घेऊन आलेलो आहे. तर भावांनो, घोटचा सर्जाचं शेवटचं मैदान म्हणजे सव्वीस जानेवारीचं देसाई बिंजोडचं मैदान. सव्वीस जानेवारीपर्यंत आज तेवीस मार्च, जवळजवळ दोन महिने झाले आपल्याला घोट सर्जा मैदानात दिसत नाही. पायाला दुखापत झाल्यामुळे तो आरामावर होता. पंधरा दिवस आधीच रिकवर झाला होता, पण त्याला मालकांनी आराम देण्याचं ठरवलं होतं की जास्त रिस्क नको, म्हणून काही दिवसातच आपल्याला घोटचा सर्जा शंभर टक्के मल- मैदानात दिसेल. तर भावांनो, मी आजची तुम्हाला लेटेस्ट अपडेट देतोय. प्रथम अपडेट देतो की आज जे मैदान आहे कडाव केसरीचं, तर कडाव केसरी मैदानात दिसणार आहे का? काही जण म्हणतात की बकासुरांनी घोट सर्जा कडाव केसरी बिंदोड मैदानात दिसेल, दिसणार आहे का? तर नाही भावांनो, कडाव केसरीमध्ये घोटचा सर्जा दिसणार नाही. घोटचा सर्जा अजूनपर्यंत घाटावरच आहे. तर भावांनो, आजची नक्की अपडेट काय, तर आज घोटचा सर्जाचा फेरा आहे. जेवढे घोट सर्जा बकासूर प्रेमी त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आज घोट सर्जाचा फेरा आहे. घाटावर एक घोट सर्जाचा फेरा काढणार आहेत आणि मैदानासाठी सज्ज होणार आहे. बरेच दिवस आपण वाट पाहत होते की घोट सर्जाचा अजूनपर्यंत फेरा नाही, तर फायनली आज भावांनो घोट सर्जाचा फेरा काढणार आहेत. संध्या संध्याकाळपर्यंत आपल्याला नक्कीच व्हिडिओ मिळणार आहेत. घोट सर्जाचा फेरा वे वेग कसा आहे, स्पीड कसा आहे समजेलच दोन महिन्याच्या गॅप नंतर. आणि मैदानात कधी दिसेल, तुम्हाला मी मागच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं घोटचा सर्जा मैदानात कधी दिसेल. तर भावांनो, जे एक एप्रिलला वडगाव हवेलीचं तीन लाखाचं मैदान आहे, या मैदानामध्ये एक एप्रिलला घोटचा सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. एक एप्रिलची ही तयारी आहे. आजच घोट सर्जाचा फेरा काढणार आहेत, त्यामुळे खूप भारी वाटतंय. घोट सर्जा पूर्णपणे बरा होऊन आता मैदानासाठी सज्ज झालेला आहे. तर एक एप्रिलला नक्कीच घोटचा सर्जा आपल्याला तीन फेरीच्या मैदानात पळताना दिसणार आहे. जी काही आज अफवा होती की कडावला दिसेल, तर भावांनो कडावला नाही दिसणार, पण आज दिसणार आहे तो घाटावरच एक तुफानी फेऱ्याच्या स्वरूपात. पण असो, बकासूरचा भाऊ घोटचा सर्जा पुन्हा मैदान गाजवायला सज्ज होतोय. भावांनो, लवकरच बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसणार. कोणत्या मैदानात पळताना दिसेल हे देखील मला माहिती आहे, त्याची मी व्हिडिओ लवकरच घेऊन बकासूर आणि घोट सर्जा, सर्वांना उत्सुकता आहे ही जोडी कधी दिसेल, त्याची व्हिडिओ लवकरच घेऊन येते, कोणत्या मैदानात येईल. तर भावांनो, जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच अपडेट घेऊन येत असतो. धन्यवाद भावांनो.